यंदा 103% पाऊस पडणार आहे. चांगल्या पावसाचा स्कायमेटनं दिलासादायक अंदाज दिलाय. जून ते सप्टेंबर महिन्यामध्ये चांगला पाऊस होईल असा अंदाज आहे. त्यामुळे शेती पिकांच्या दृष्टीनं शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची आणि दिलासादायक बातमी म्हणता येईल. यंदा चांगल्या पर्जन्यमानाचा अंदाज आहे. स्कायमेटनं या सगळ्या संदर्भात काय नेमका अंदाज वर्तवलेला आहे आपण बघूयात. यंदाच्या वर्षी 103% पाऊस पडणार असा अंदाज आहे. mansoon 2025 साठी स्कायमेटनं हा दिलासादायक अंदाज दिलाय. जून ते सप्टेंबर या काळामध्ये 103% पाऊस पडणार असा अंदाज वर्तवलाय. एल निनो निष्क्रिय आणि ला निना कमकुवत असल्यानं mansoon पोषक वातावरण आहे. पहिल्या टप्प्यापेक्षा दुसऱ्या टप्प्यात अधिक पाऊस पडेल. महाराष्ट्र, मध्य प्रदेश, केरळ, गोव्यामध्ये चांगला पाऊस पडेल असा अंदाज आहे. जूनमध्ये 96%, जुलैमध्ये 102% पावसाचा अंदाज स्कायमेटनं वर्तवलाय. ऑगस्टमध्ये 108% तर सप्टेंबरमध्ये 104% पाऊस अपेक्षित आहे.